हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदी आरोग्याचा जावो हे स्वामीचरणी प्रार्थना करते. आज आहे घटस्थापना. घटस्थापनेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दसऱ्याची सगळी साफसफाई झाली, देवघर साफ झालं, देव घासून वगैरे झाले, स सगळे क्लीन झालं, साफसफाई सगळी झाली. घटस्थापना करायची तर मी करू शकत नव्हते, त्याच्यामुळं शेजारच्या ताई म्हणल्या मी करते, ओंकार म्हणला मी पण करतो, पण ओं मुलांना कसं सवय नसते ना, त्याच्यामुळं पटापट होत नसतं. त्याच्यामुळे ते ताई आले आणि त्यांनी पटापट असे देवपूजा देवपूजायचे असते त्या दिवशी, घटस्थापने दिवशी नऊ दिवस देव पानावरच बसतात, नंतर उठवायचे नसतात. नऊ दिवस फक्त आरती आणि प्रसाद द्यायचा असतो, देवांना प्रसाद दाखवायचा आणि दोन टाईम आरती करायची, सकाळ संध्याकाळ. असे पानं घेऊन आला ओंकार, गेला सकाळी नऊ वाजता मंडईमध्ये सगळं सामान घेऊन आला, जे जे लागते घटस्थापनेसाठी स सर्व लिस्ट करून घेऊन गेला आणि येताना घेऊन आला. फुलंच विसरला, म्हणलं जाऊ दे, पाऊस पण सुरू होता त्याच्यामुळं म्हणलं नको जाऊ आता, फुलं आपण नंतर आणू म्हणून पानं ते ताईंचे विसरूनच गेले वाटतं. फुलांचे पैसे दिले आणि त्यांनी बॅगमध्ये टाकायचं विसरले. नारळ वगैरे सगळं घेऊन आला, घटाचं घट घेऊन आला. माती तर आम्ही दोन तीन दिवसापूर्वी आणून उन्हाला वाळून मस्तपैकी ठेवली होती भरून गॅलरीमध्ये, त्याच्यामुळं तर मातीचं काय प्रॉब्लेम नव्हता. त्याच्यामुळं बाहेर शे शेतीमध्ये सगळी वल्लीच माती होती, त्याच्यामुळे आधीच आणून उन्हाला ठेवून मस्त वाळून घेतली. आणि नंतर मग ह्या ताई आल्याच्या नंतर पटापट त्यांनी सगळं साहित्य जागेवर होतं आणि त्यांच्या घरी पण घट बसवायचे होते, ते त्यांच्याकडे दोन घट असतात, आमच्याकडे एकच असतं. ते त्या म्हणले आधी तुमचा बसवते, नंतर मग त्यांचं सामान आणायचं बाकी होतं, तोपर्यंत आमचा बसून गेले ते. असं पटापट सगळं पानावर देव ठेवले. मी खाली ठेवत असते, पण त्या म्हणल्या नाही इथंच असू दे नाही का, मी घटासमोरच ठेवत असते देव हे. तर त्या म्हणल्या ठीक आहे, इथं पण म्हणलं ठेवा, म्हणलं तुम्हाला ज नाही का जसं जमेल तसं, जसं चांगलं वाटेल तसं ठेवा. नंतर त्यांनी तांदूळ वगैरे सगळे चेंज केले. पहिले जे आपले अन्नपूर्णा देवीसाठी कासवासाठी जे तांदूळ असते प्लेटमध्ये सगळे चेंज करून वाटे वगैरे घासून व्यवस्थित त्याच्यावर देव ठेवले. समोरच एक पाट के चौरंग ठेवला, वरती मोठाले फोटो वगैरे ठेवले. कळस पण ठेवायचा असतो आपल्या घरचा कळस. क कळसाची स्थापना केली. समोर एक चौरंग ठेवून साईडला दिवा, दिव्याच्या खाली पण तांदूळ आणि हळदी कुंकू टाकायचे असते ते पण टाकून ठेवले आणि मस्त स्वस्तिक वगैरे काढली अशी घटाला, आपल्या कळसाला कुंकू लावला असं देवी नाही का आपली देवीची स्थापना केली, तुळजापूरच्या देवी.
सात दिवस देवी कसं बसलेले असतात, उठत नसतात, त्याच्यामुळे त्या घट पण कळस हलायचा नसतो, दिवा पण हलवायचा नसतो. त्याच्यामुळे एक फिक्स जागा करायची असती. नंतर फक्त आपण आरती करू शकतो आणि प्रसाद ठेवू शकतो, एवढंच करू शकतो. हालाहाली करायची ग करायचीच नसते. समोर गणपती आणि तुळजापूरच्या देवीची स्थापना केली, पानावर तांदूळ वगैरे टाकून अशी गणपती आणि तुळजापूरच्या देवीची स्थापना समोरच घा घाटा ह्याच्या कळसाच्या समोर केली. सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेतलं असं ताईंनी पटापट असं सगळं केलं. त्यांना स ओंकारला एवढं फास्ट झालं नसतं, त्याला मला सांगत बसावं लागतं हे कर ते कर, जवळ बसून सांगावं लागलं असतं. ते हे ताई होते त्याच्यामुळे मला काय म्हणजे गरज नाही पडली जास्त सांगायची. भस्म वगैरे लावून घेतलं स्वामींना. ह्याला हे बघा माती किती छान मस्त वाळून घेतली, गॅलरीमध्ये ठेवली होती. आणि नंतर सकाळी जाऊन आणलेली माती वल्ली होती, त्याच्यामुळे ती वल्ली माती नाही घेतली आम्ही. आणि असं कळसाला हे लाल धागा बांधायचा असतो आणि घटाला पण बांधायचा असतो. कुणी पाच येडे घेतात, कुणी एक बांधतात असं लाल धाग्याचं. नंतर मग एक पत्रावळी आणली, कुणी दोरडीमध्ये ठेवतात घट, कुणी पत्रावळी ठेवतात. आमच्याकडे ते एरंडाची पानावर ठेवत असतात, पण म्हणलं आता ओंकार कुठं जाईन कुठून आणून, त्याच्यामुळे त्याला म्हणलं पत्रावळीच घेऊन ये आता आणि सामानासोबत. मग तो पत्रावळी घेऊन आला. असं मस्त ताटावरती पत्रावळी ठेवून साईडनी माती वगैरे टाकून मस्त त्याला हे हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. आणि माती खूप होती, भरपूर माती होती अशी. धान्य पण मी आधीच बा शुक्रवारच्या बाजारी सगळं धान्य वगैरे घेऊन आले. ते आपल्याकडं तर असतंच, पण ती एक पुडी भेटते ना दहा रुपयावाली, त्याच्यात सातू वगैरे सगळं असतं. क क करडई पण महत्त्वाची असते, सातू पाहिजे असतात, धने पण लागतात. धने ते सगळं घरी होते, धने, ज्वारी, गहू, काय क नऊ किंवा दहा नऊ नऊ धान्य होते, म्हणजे नाही का कळसा ह्याला टाकायला, घटासाठी टाकायला. हे असं त्यांनी माती वगैरे सगळीकडे टाकून घेतली. ते नाही का दुसऱ्याच्या घरी थोडंसं अवघडल्यासारखं होतं. त्यांना म्हटलं ठीक आहे करा तुम्ही तुमचे, नाही का घरी जसं करता तसं करा इथं पण. मग त्यांनी सगळीकडे माती वगैरे टाकून घेतली, धान्य सगळं त्यांच्या हाताखाली ओंकारने पटापट सामान सगळं दिलं आणून. प्रज्वल होताच मध्ये मध्ये करायला, हेच हरभरे वगैरे, मूग, सातू, गहू असे असतात घाट घाटासाठी नाही का सगळं धान्य. हे त्यांनी ते ते म्हणायचे ओंकार तू कर, ओंकारच्या हाताने. त्याला ओंकारला खूप हवस होती करायची, की मी करतो म्हणायचा, पण म्हणलं नको, घटस्थापनेचं प पहिल्या दिवशी नंतर माळी वगैरे तोच घालणार आता, रोजची माळ देवपूजा वगैरे तोच करेल. देव तर काय हलवायचे नसतात, म्हणलं पहिल्या दिवशी नाही का ह्यांच्या हाताने होऊ द्या. मग अशी सुपारी ठेवून एक परत गणपतीची स्थापना समोर करायची असते ना, सुपारी हळकुंडी ठेवली त्यांनी असं.
त्यांना माहीत होतं, त्यांनी पटापट करून दिले. म्हणजे अर्ध्या तासात पूजा उरकली. ओंकारला एक दीड तास लागला असता. असं सगळं मिक्स करायचं आणि धा धने टाकायचे राहिले होते, वरती डबे ठेवले होते. म्हणलं नंतर ओंकारला म्हणलं तू टाक. मग असं ब्लाऊज पीस त्यांनी ओटी भरली. ते म्हणलं नंतर भरा तुम्ही, पण म्हणलं आहे तर सगळं जागेवर तर करा तुमच्याच हाताने सगळं व्यवस्थित. मग त्यांनी असं ओटीचं सामान वगैरे सगळं ठेवलं त्याच्यावरती. विड्याचे पानं कमी पडले होते. मग आमच्या समोरच एक झाड होतं नाही ह्याचं पानाचं, मग तिथून प्रज्वलला जाय आणायला सांगितले. आम्ही प्रज्वल आणि मी प पाच सात पानं घेऊन आलो परत. अशी ओटी भरायची असते. आणि नवरात्रात देवीची साडी चू साडी पण देऊन ओटी भरतात सातव्या किंवा नवव्या माळीला. नवव्या माळीला आम्ही मुली पण जेवू घालत असतो, पण बघू ह्या वर्षी काय होते. जसं जमल तसं करू आहे आता. हे बघा, मग कसे ते विचारतात त्या, असंच असतं का तुमच्याकडं नाही का, आपली इथं आमची म्हणजे तुमची पद्धत कशी, आमची पद्धत मी हा अशीच असते करा. असं दे देवाने पाठवून दिल्यासारखं त्यांना पाठवून दिलं. नाही तर ओंकारला नसतं एवढं पटापट नसतं केलं असतं त्यांनी सगळं व्यवस्थित, पण एवढं नसतं जमलं ताईसारखं, असं टाईम लागला असता भरपूर. मग सगळीकडे सगळे त्यांनी धान्य वगैरे टाकून घेतल्यानंतर त्याच्यावरती परत वावरी म्हणतात काही, आमच्याकडं माती म्हणतात, पण माती म्हणून नाही म्हणतात ना, वावरी वगैरे असं म्हणा नाही का. मग नंतर सगळीकडे टाकून घेतली त्यांनी मस्त असं छानपैकी करून घेतलं. कुणाकडं अशी घटस्थापना असती प्रत्येक मला प आपल्या महाराष्ट्रामध्ये तर सर्व सर्वजण सगळ्यांच्या घरी असतात, घट बसवतात. त्याच्यासाठी सगळी साफसफाई करावी लागते, ते महत्त्वाचं असते. आपल्या वर्षभर जे नाही का जे आपण जिथं माळा वगैरे जिथं काही स वर्षभर गरज पडत नाही ना साफसफाई करायची, त्याच्यामुळे वर्षातून एकदा तरी घर पूर्ण क्लीन होण्यासाठी हे मला असं वाटतं की हे सण काढला असावा. सगळं आपण त्याच्या निमित्ताने सगळं साफ करून घेतो. घर, जाळ्या जुळ्या कुठं काय असेल ते भांडे बिंडे जे ठेवून दिलेले असतात ते पण सगळे निघतात, सगळे साफ होऊन मस्तपैकी उन्हाला वाळून वगैरे कपडे वगैरे जे ग लागत नाहीत ते जे ठेवून दिलेले असतात ते दरवर्षीने काढतो, साफ करतो व्यवस्थित मस्तपैकी उन्हाला कडक वाळून असे परत ठेवून देतो. त्याच्यामुळं असं काढला असावा हा सण म्हणजे नाही का पहिले लोकांनी त्याच्या मागचं काहीतरी कारण असं पहिले पहिले खूप असं म्हणजे आडगळीचे सामान वगैरे त्याच्याकडं कोण बघत नव्हतं. आता कसं महिन्याच्या महिन्याला स्वच्छता वगैरे होती, आपण साफसफाई करतच राहत असतो घरात, त्याच्यामुळे एवढी काय नाही घाण होत आपल्याकडं. हे त्यांनी असं सगळे सगळीकडं टाकून घेतलं धान्य मस्तपैकी. मला तर असं इतकं घवघव वाटत होतं ना, वाटत होतं देवीच्या हातानेच ही पूजा होती का काय असं वाटत होतं. एवढं छान म्हणजे घवघवीत वाटत होतं मस्त. ते आले आणि सगळं पटापट करून घेतलं. मला वाटत पण नव्हतं, पण सकाळी एवढं टेन्शन आलं होतं की कोण कसं घट बसवलं आता कोण काय करील, पण ओंकार करील हे मला गॅरंटी होती. त्याच्यामुळं म्हणलं आता ओंकार करू शकतो, सामान पण आणील. काहीच नव्हतं घरी नाही का. ज्या दिवशी घट नव्हता, पानं नव्हते, फुलं नव्हते, फुलं तर विसरला असतो, नंतर आणू म्हणलं फुलं. सगळं सामान साहित्य म्हणलं ज्या दिवशी घट बसवत त्या दिवशी जाऊन सकाळी घेऊन येता येईल. त्याच्यामुळं काय नव्हतं घरी, पण तो गेला गाडीवर सगळं घेऊन आला, त्याच्यामुळं काय मला टेन्शन नाही. त्याचे पप्पा तर काय सकाळी जातात, त्यांना तर काय को कुणी काय करा घरी आपलं काम भलं ते भलं. काम कामाशी मग काम काम महत्त्वाचं. घरचं घ घरी बघतात मागं, त्यांना काय टेन्शनच नाही. आम्ही सगळं बघतो ना, त्याच्यामुळं ते लोडच घेत नाहीत घरच्या कामाचा काहीच. नंतर असं त्याने घट वगैरे बसून झाला सगळं त्यांचं व्यवस्थित नाही का. मग माळ घालायची राहिली तर आज पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी माळ ही पानाचीच घालायची असते, नागिनीच्या पानाची. त्याच्यामुळं ओंकारला मला नंतर घालतो माळ नाही का. त्यांना पण त्यांच्या घरचं आवरायचं होतं ना. आता किती नऊ दहा वाज दहा दहा वाजून गेले होते, बाराच्या आत घट बसायचा असतो.
अजून दोन चार थोडं.
हे असं ब्लाऊज पीस वटी भरली त्यां देवीची, रांगोळ वगैरे काढली त्यांनी जसं जमेल तसे नाही का. मस्त वाटत होतं. पाणी वगैरे म्हणजे नाही का फुल भरून टाकायचं. रोज कसं थोडंसं त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि साईडने थोडं थोडं टाकलं आणि माळ घातली, आरती केली की झाली देवीची पूजा. अशी असते नवरात्राची पूजा. मस्त सगळीकडून पाणी वगैरे टाकून घेतलं त्यांनी. आणि त्यांच्याकडं पाच दिवस जोगा मागतात, आमच्याकडं नाहीत मागत. आमच्याकडं परडीवाले मागतात, गावाकडचे ज्याच्याकडं परडी का ते पाच घरं मागत असतात नऊ दिवस. आमच्याकडं गावाकडं देवी आहे, देवीच्या तिथं बसवतात घट, घरी नाहीत बसवतात. आम्ही इकडं बसवतो त्याच्यामुळं घरी नाहीत बसवत, देवी देवीच्या मंदिरात बसवतात. नऊ दिवस तिथे सेवा असती. तुळजापूरून जोत घेऊन येतात सगळे, गेले गावातले एक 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 घरातले एक एक जण चालत तुळजापूरला जातात. बीड ते तुळजापूर चालत जायचं, जोत घ्यायची, चालत यायचं. नाही जाताना गाडीत जात होता तो, येताना जोत घेऊन चालत येतात. ती जोत तिथं लावलेली घरी येऊस तर काय नाही विजली नाही पाहिजे. पळत एक एक जण बारी बारी जसं नाही का नंबरवारीच असते. तिथून निघायचं तर स्टे डायरेक्ट आपल्या घरीच यायचं. घरी आल्याच्या नंतर सगळ्यांचं स्वागत वगैरे करतात, ओवाळतात नाही का, प्रत्येकांचे पाय वगैरे धुवून तुळजापूरून जोत घेऊन येत असतात ना ते देवी ह्याची. मग घरोघर त्यांचं स्वागत करतात सगळेजण, तुझं औक्षण करतात. आणि मग नऊ दिवस आमच्या तिथं देवीचं मंदिर आहे का, तिथं नऊ दिवस गाणे असतात, आराध आराधी येतात, गाणे बिणे असतात रात्रीचे चार वाजेपर्यंत पहाटे. आणि पौर्णिमेला पण मोठा यज्ञ होतो, होम होतो. पण आम्हाला नाही जाणवत, तिथं पण घटस्थापना असते आणि दसरा पण असतो, त्याच्यामुळं आम्ही आम्हाला नाही जाण जायला जमत गावाकडे. इथंच आम्ही तुळजापूरच्या देवीचं स्थान इथं को आकुर्डीमध्ये आहे, तिथं जाऊन दर्शन करून तिची ओटी वगैरे भरून येत असतो. परड्या वगैरे भरून येत होतो आम्ही तिथं जाऊन मुलांना वगैरे दर्शन, पाया वगैरे पडून परड्याच्या. मग नऊ दिवसातून एक दिवस शुक्रवार किंवा मंगळवारी जाऊन दर्शन करून येत असतो सगळेजण.
आणि मला तर नऊ दिवसाचा उपवास असतो, त्याच्यामुळं नऊ दिवस मी उपवास धरते. ओंकार, त्याचे पप्पा सगळे मग आम्ही उठता बसता धरते ते दोघं तिघं, पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी. दुसऱ्या दिवशी ही चाफ्याची माळ, चाफ्याची फुलं, चाफ्याची माळ पहिल्या दिवशी नागिनीचे पानाची घातली होती आणि दुसऱ्या दिवशी चाफ्याच्या दुसऱ्या दिवशीची पूजा आहे. ही दोन दिवसाचा ब्ल दोन दिवसाचं शूट केलेलं आहे. हे दुसऱ्या दिवशी चाफ्याची आणि पहिल्या दिवशी नागिनीची होती. हे आज ओंकारनेच केली, माळ वगैरे टाकली, दिवा वगैरे लावला, अगरबत्ती वगैरे लावली, त्याच्या हाताने पूजा चालली. आज कॉलेजला पण सुट्टी होती, दोनच तास कॉलेज होते, त्याच्यामुळे तो म्हणला मी नाही जात आता कॉलेजला. आणि पाऊस तर एवढा आहे ना, खूपच पाऊस, रात्रभर पाऊस सुरू आहे. मध्ये दोन दिवस छान उघडलं होतं, कपडे वगैरे चांगले सुकले होते, परत पाऊस सुरू झाला. गावाकडं तर एवढं पाणी ना नदीला, नदी नाले एक झाले, एवढं शेतात सगळं पाणीच घुसलंय. आणि इकडं आपल्या सिटीला नाही एवढं काय समजून येत, त्याचे गावाकडं शेतात तर जाऊ शकत नाही, एवढं पाणी आहे. हे अशी रांगोळी वगैरे काढली त्यांनी, मस्तपैकी पूजा वगैरे केली, त्याच्यामुळे मला काही टेन्शनच नाही. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.